माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांची प्रभाग क्रमांक 16 मध्ये तोफ. महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी भव्य जाहीर सभा. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका निवडणूक 2026च्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीच्या वतीने प्रभाग क्रमांक 16 मधील उमेदवारांच्या प्रचारासाठी हिराबाग कॉर्नर येथे भव्य जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. या जाहीर सभेला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला असून संपूर्ण परिसर सभास्थळावर येणाऱ्या नागरिकांनी गजबजून गेला होता. या सभेस माजी मंत्री बाळासाहेब थोरात प्रमुख वक्ते म्हणून उपस्थित होते. व्यासपीठावर खासदार श्री विशालदादा पाटील, आमदार श्री विश्वजीत साहेब कदम, जितेश भैया कदम, सिकंदर जमादार यांच्यासह प्रभाग क्रमांक 16 मधील महाविकास आघाडीचे उमेदवार माजी सभापती श्री राजेश नाईक, काँग्रेसचे उमेदवार श्री मयूर पाटील तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्या उमेदवार सौ सलमा शिकलगार उपस्थित होते. सभेला प्रभागातील महिला, युवक, ज्येष्ठ नागरिक आणि कामगार वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. सभास्थळी महाविकास आघाडीच्या घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता. मार्गदर्शन करताना माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी भारतीय जनता पार्टीवर जोरदार टीका केली. ते म्हणाले, भारतीय जनता पार्टी सत्तेत आल्यानंतर प्रभाग क्रमांक 16 हा विकास कामांपासून पूर्णपणे वंचित राहिला आहे. रस्ते, पाणीपुरवठा, गटारी स्वच्छता, आरोग्य सुविधा यासारख्या मूलभूत प्रश्नांकडे सत्ताधाऱ्यांनी दुर्लक्ष केले. नागरिकांना केवळ आश्वासनांची खैरात करण्यात आली, मात्र प्रत्यक्षात कोणतेही ठोस विकासकाम झालेले नाही. पुढे बोलताना त्यांनी सांगली, मिरज आणि कुपवाड शहराच्या विकासासाठी महाविकास आघाडी कटिबद्ध असल्याचे सांगितले. सामान्य माणसांच्या प्रश्नांना न्याय देणारी सर्वसमावेशक विकासाची भूमिका फक्त महाविकास आघाडीच पार पाडू शकते. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक 16 मधील उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करा, असे आवाहन त्यांनी केले.
आनंदानं राहतो. अरे, भारत सुद्धा असाच राहिला पाहिजे या मताचे. जसा तुमचा 16 नंबरचा प्रभाग राहतो, गुणागोविंदानं, आनंदानं, बंधुत्वानं आपलं वातावरण राहिलं पाहिजे. आणि म्हणून संदेश आपल्याला द्यायचा आहे तो तुम्हाला निव्वळ संदेश प्रभागाच्या मंडळीला मी तुम्हाला सांगेल, संदेश तुम्हाला निव्वळ तुमचा ज्यावेळेस तुम्ही छोटा भारत म्हणता त्यावेळेस भारताला संदेश द्यायचा आहे की तुम्ही असं वागलं पाहिजे, चुका करू नका. हे देशाला सांगण्याची जबाबदारी सुद्धा या प्रभागाकडे असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. एक मी पाहतोय इथं उमेदवार सुद्धा तुम्हाला खूप चांगले मिळाले. खूप परंपरा, मोठी परंपरा, कुटुंबाच्या परंपरा, कष्टाची, त्यागाची, लोकांच्या सर्वसामान्याच्या धडपडीची परंपरा असणारे नाईक आहेत, सलमा भाभी आहेत, दीप्ती वहिनी आहेत, मयुरेश पाटील आहेत.
मी खात्री देतो तुम्हाला की हे सगळे तुमच्याकरता मेहनत करतील, काम करतील, तुमचा प्रभाग सुंदर प्रभाग बनवतील याची सुद्धा खात्री मला या निमित्तानं वाटते आहे.
यावेळी खासदार विशालदादा पाटील यांनीही आपल्या भाषणात केंद्र आणि राज्यातील सत्ताधाऱ्यांवर टीका करत महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या पाठीशी ठामपणे उभे राहण्याचे आवाहन केले.
अपेक्षा असतात हो नगरसेवकाकडनं लोकांच्या, खूप अपेक्षा नसतात. काम काय नगरसेवकाचं? स्वच्छता ठेवणं, गटरीचं बांधकाम करणं, गटर तुंबली तर ताबडतोब येऊन गटर साफ करून घेऊन लोकांची मदत करणं, डास होतात, चिलटे होतात, फवारणी करणं. आता तासभर आपण इथं बसलो, प्रत्येक जण असं असं करायला ही अवस्था का आली? कुणाची महापालिका हाय का? स्वच्छता, सुरक्षा नाही का आमचा अधिकार? ज्या शहरात आपण राहतो त्या शहरात रस्त्यावर फिरताना मला सुरक्षित वाटावं, ह्याच्या पलीकडे काय माणसाची अपेक्षा? आम्ही कष्ट करणार आहे, रडणार आहे, काहीतरी होणार आहे, चार पैसे कमवून नवरा येणार, महिला घरी बसून काहीतरी काम करते, माझं माझं घर माझं मीच चालवणार आहे. तुमच्याकडनं काय अपेक्षा आहे हो की रस्त्यावर गेलं, पोरगी शाळेला गेली तर सुखरूप परत येईल, तिचं कोणतरी छेड काढू नये हीच अपेक्षा. कधी आपली पोरगी एकदाची घरी लावली आपण कुलूप लावू अशी डोक्यात धरून बायका घरी बसलेल्या असतात. हवी सांगली आहे, रोज काय ती नवीन ऐकायला मिळते. मेडिकलच्या दुकानावर गोळ्या मिळायला लागले चरस आणि गांजाच्या. नशा म्हणजे पूर्ण नशेखोरी झाले. कोण हप्ते घेते? ह्या राज्याचा गृहमंत्री आहेत कोण? ह्या राज्याचे गृहमंत्री आहेत ह्या राज्याचे मुख्यमंत्री, जे परवा स्टेशन चौकात येऊन आपल्याला थापा मारून गेले. अहो तुम्हाला तुमच्या मंत्रालयावर अंकुश ठेवता येत नाही, पोलिसांवर अंकुश ठेवता येत नाही, रोज तुमचे लोक गुंडगिरी करत फिरतात आणि तुम्ही म्हणणार चांगली चांगली करू. जे तुम्हाला 12 वर्षात जमलं नाही ना, तुम्हाला कधीच जमणार नाही, कारण तुम्हाला ते करायचं नाही.
आमदार विश्वजित कदम यांनी आपल्या मनोगतातून प्रभाग क्रमांक 16चा सर्वांगीण विकास करण्यासाठी महाविकास आघाडीचा स्पष्ट विकास आराखडा असल्याचे सांगितले.
प्रभाग क्रमांक 16 मधील आपले काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवारांच्या प्रचाराच्या निमित्ताने इथे उपस्थित असणारे सांगली जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार आमचे तरुण तडफदार नेते सन्माननीय विशालजी पाटील, काँग्रेस पक्षाचे उमेदवार आमचे ज्येष्ठ सहकारी शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सन्मान्य राजेशजी नाईक, आमच्या भगिनी सौभाग्यवती सलमा शिकरगार या ठिकाणी, आमच्या दुसऱ्या भगिनी सौभाग्यवती दीप्ती घोडके या ठिकाणी उपस्थित असणारे आमचे तरुण सहकारी मयूरजी पाटील, उपस्थित सर्व आमच्या माता भगिनी, मोठ्या संख्येने उपस्थित असणारे कार्यकर्ते आणि उपस्थित सर्व या प्रभागातील नागरिक, सर्व तरुण कार्यकर्ते, सर्व पत्रकार बंधू भगिनींनो, येणाऱ्या काही दिवसातच आपलं सांगली शहर आणि आपण सर्व नागरिक हे पुढील 5 वर्षाकरता आपली सांगली महानगरपालिका ही कुणाच्या ताब्यात ठेवायची, कुठल्या पक्षाच्या विचाराचे नगरसेवक निवडून द्यायचे आणि कुठल्या नगरसेवकांच्या माध्यमातून आपण आपल्या प्रभागाचा विकास घडवायचा, हा अत्यंत महत्त्वाचा निर्णय हा येणाऱ्या 15 तारखेला आपण घेणार आहात. आपल्या लोकशाहीमध्ये आपल्या घटनेनुसार ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत या दर 5 वर्षाच्या कालावधीनंतर झाल्या पाहिजे. आपल्या सर्वांना आठवत असेल, सन 2017 रोजी सांगली महानगरपालिकेची निवडणूक झालेली होती, 18 रोजी. आणि 18 रोजी ही निवडणूक झाल्यानंतर नियमानुसार 5 वर्षाचा कालावधी संपल्यानंतर सन 2023 मध्ये आपली सांगली महानगरपालिकेची निवडणूक ही व्हायला हवी होती.
प्रभागातील उमेदवार माजी सभापती राजेश नाईक यांनी प्रभागात यापूर्वी केलेल्या विकास कामांचा आढावा घेत नागरिकांचा विश्वास संपादन केला. तसेच उमेदवार सौ सलमा शिकलगार यांनी महिलांच्या प्रश्नांवर विशेष भर देत महिला सक्षमीकरणासाठी महाविकास आघाडी कटिबद्ध असल्याचे सांगितले. प्रभागातील उमेदवार माजी सभापती राजेश नाईक यांनी प्रभागात यापूर्वी केलेल्या विकास कामांचा आढावा घेत नागरिकांचा विश्वास संपादन केला. तसेच उमेदवार सौ सलमा शिकलगार यांनी महिलांच्या प्रश्नांवर विशेष भर देत महिला सक्षमीकरणासाठी महाविकास आघाडी कटिबद्ध असल्याचे सांगितले. या जाहीर सभेमुळे प्रभाग क्रमांक 16मध्ये महाविकास आघाडीच्या प्रचाराला मोठे बळ मिळाले असून आगामी निवडणुकीत वातावरण महाविकास आघाडीच्या बाजूने झुकत असल्याचे चित्र स्पष्टपणे दिसून आले आहे.